ब्रेकनंतर आताची एक मोठी बातमी आलेली आहे. पिंपरी चिंचवड मधून बर्निंग कारचा थरार pimpri chinchwad येथील चिखली इथे पाहायला मिळालेला आहे. चिखली या ठिकाणी गाडीनं पेट घेतला आणि काही क्षणातच ही गाडी जळून खाक झाली आहे. चालकाच्या प्रसंगावधानामुळे या ठिकाणी जीवितहानी मात्र टळलेली आहे. काही वेळेनंतर अग्निशमन दलानं ही आग विझवली. Spine service road Kudalwadi Chikhli इथे चारचाकी वाहनानं दुपारी 12:30 वाजता अचानक पेट घेतला होता आणि ही कार पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सुदैवाने या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झालेली नाही. अग्निशमन दलानं मात्र ही आग विझवली आहे. सचिन चपळगावकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सचिन, आपण बघतोय की भीषण अशी ही आग या गाडीला लागलेली आहे. कोणाची ही गाडी होती आणि का ही आग लागली या संदर्भात काही कळालंय का?
त्याचबरोबर काल एक्सप्रेस वेवर अशीच दुर्घटना घडली होती ज्यामध्ये चालत्या गाडीला आग लागली होती, झाली नाही. पण आज अचानकपणे पिंपरी चिंचवडच्या वस्तीमध्ये, जिथे कुदळवाडी नावाची वस्ती आहे, त्या ठिकाणी गाडीने अचानक पेट घेतला. अग्निशामक दल असेल किंवा स्थानिक नगरसेवक आणि मंडळींनी आग विझवली, पण एकंदरीत उन्हाळा वाढायला सुरुवात झाली आहे, त्यामुळे कंपन्या असतील किंवा या ठिकाणी काळजी घेणं गरजेचं आहे असं अग्निशामक दलाने सांगितलं. पण ह्या कारमध्ये जीवितहानी झाली नाही एवढं मात्र नक्कीच.
अगदी धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण बघतोय the burning कारचा थरार पिंपरी चिंचवडमध्ये देखील पाहायला मिळालेला आहे. चिखली इथे या कारला भीषण आग लागली.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.